चांदवडच्या भाटगाव हायस्कूलमध्ये दरवळला रामभक्त शबरी मातेच्या बोरांचा सुगंध. जगातील पहिला नाविन्यपूर्ण आगळावेगळा प्रयोग. बोरांचा वापर करत साकारली श्रीरामाची प्रतिमा. येत्या 22 जानेवारीला अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीवर निर्माणाधीन मंदिरात श्रीरामलालांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे श्रीरामभक्तीत अवघा देश तल्लीन झाला आहे. त्यात कलाकारही मागे नाहीत. तेही आपल्या कलेतून श्रीरामाप्रती आपली श्रद्धा, भक्ती, भावना कलेच्या माध्यमातून प्रकट करीत आहेत. त्यापैकी चांदवडच्या भाटगावचे कला शिक्षक देव हिरे हे देखील एक होय. त्यांनी बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा साकारून श्रीराम आणि शबरीची बोरं यांच्या स्मृतींना अनोखा उजाळा दिला आहे. शिक्षण मंडळ भगूर संस्था संचलित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव, तालुका चांदवड येथील कलाशिक्षक देव हिरे आणि विद्यार्थ्यांनी बोरांचा वापर करत श्रीरामाची प्रतिकृती साकारत जय श्रीरामचा जयघोष केला आहे. कोट्यवधी भारतीयांचं श्रद्धास्थान श्रीरामाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा येत्या काही दिवसात दिमाखदार तेवढ्याच पवित्र आणि धार्मिक वातावरणात पार पडणार आहे. त्यानिमित्त ठिकठिकाणी श्रीरामाला विविध प्रकारे अभिवादन केलं जात आहे. रामायणातील शबरीमातेची रामभक्ती व उष्टी बोरे ही गोष्ट सर्वश्रुत आहे. बोरांपासून श्रीरामाची प्रतिमा तयार करण्याची संकल्पना कला शिक्षक देव हिरे यांना सुचली. अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून देव हिरे व विद्यार्थ्यांनी 8 बाय 8 फूट आकारात ही कलाकृती साकारली आहे. या अभिनव प्रयोगासाठी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बोरं आणण्याचे आवाहन मुख्याध्यापक विजय सानप व पर्यवेक्षक भीमराव बोडारे यांनी केलं होतं. अनेक विद्यार्थ्यांनी बोरं जमा केली. विद्यार्थ्यांचा उत्साह बघून कलाशिक्षक देव हिरे यांनी त्यांनाही या उपक्रमात सहभागी करून घेत त्यांना प्रेरित केलं. 3 कॅरेट बोरांच्या रंगाप्रमाणे वर्गीकरण करत तब्बल 16 तास कला आणि भक्तीचा संगमच ही कलाकृती ठरली आहे. यासाठी 3 कॅरेट बोरांचा वापर करण्यात आला आहे. कलाकृती पूर्ण झाली तेव्हा बोरांचा आणि श्रीरामभक्तीचा दरवळच भाटगाव परिसरात पसरला होता. बोरांचा वापर करत पर्यावरणपूरक पद्धतीने साकारलेली श्रीरामाची ही कलाकृती जगातील पहिलाच प्रयोग ठरली आहे. ही नाविन्यपूर्ण संकल्पना व कलाकृती बघण्यासाठी पंचक्रोशीतील विद्यार्थी, पालक यांची गर्दी होत आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भाटगाव, चांदवड, नाशिक.